ना. तर आज मी बनवणार आहे की वड्यांची आमटी. घरात काय भाजीला नसेल तर झटपट वड्यांची आमटी होती. तर वड्यांच्या आमटीसाठी मी घेतलेलं आहे लसूण आणि खोबरं, थोडीशी कोथिंबीर, असं वाटून घ्यायचं आहे पहिला. वड्यांच्या आमटीसाठी बेसन घेतलेलं आहे, हळद, काळं तिखट, थोडंसं लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि आता खोबऱ्याचं वाटण केलं आहे त्यातलं थोडंसं खोबरं. सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं गाठी वगैरे असतील तर फोडून घ्यायच्या आणि असं एकदम घट्ट पीठ मळायचं, जेणेकरून आपल्याला चपातीसारखं लाटता आलं पाहिजे. थोडं थोडं पाण्यात मिक्स करून वाट आपण गोळा बनवून घेऊया. असा घट्ट एकदम गोळा मळून घ्यायचा, ह्याची एकदम व्यवस्थित चपाती लाटता येते आपल्याला. गोळा मळून झालेला आहे आपला. आता आपण लाटायला घेऊया. कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं असं छान तडकलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे आणि आपण खोबऱ्याचं वाटण केलं आहे ते खोबऱ्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे. वड्याच्या आमटीसाठी आधी आमटी तयार करून घ्यायची. आमटी उकळल्यानंतर मग त्याच्यामध्ये वड्या टाकायच्या आहेत. खोबरं असं लालसर झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे, काळं तिखट टाकायचं आहे. तुम्हाला जे किती तिखट हवं आहे त्याच्यानुसार टाकायचं. मी तीन चमचे काळं तिखट टाकलेलं आहे आणि कलर येण्यासाठी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. सगळं असं व्यवस्थित फिरून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. हे पाणी उकळेपर्यंत आपण तोपर्यंत आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकायचं आणि मळलेलं पीठ आहे ते आता आपण लाटून घेऊया. हे याला उकळी येईपर्यंत आपण आता हे लाटून घेऊया. असं पिठामध्ये, ज्वारीच्या पिठात किंवा गव्हाच्या पिठात असं थोडंसं चिटकू नये म्हणून लावून घ्यायचं आणि गोळा आता व्यवस्थित लाटून घ्यायचा. पूर्ण चपाती होईपर्यंत लाटायचं आहे.
हे बघा, असं पीठ लावलं की खाली असं चिटकत पण नाही आणि व्यवस्थित लाटलं जातं. पीठ घट्ट मळलं तरच लाटलं जातं व्यवस्थित, नाहीतर पोळपाटाला चिटकतं पीठ. हे बघा, लाटून झालेली आहे चपाती. आता आता आपण ह्याचे छोटे छोटे काप करून घेऊया. आता असे उभे चकत्या करून घेऊया आपण त्याच्या. तोपर्यंत आमटी पण उकळतीये, उकळलेली आहे आणि आपण छोटे छोटे काप केलेले आहेत. हे काप आता त्याच्यामध्ये टाकून घेऊया. अशा प्रकारे वड्याची आमटी तयार झालेली आहे आणि आता वड्या शिजतायत तोपर्यंत एक पाच मिनटं ठेवायचं आहे आणि परत गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे वड्याची आमटी तयार झालेली आहे. आता वड्याची आमटी, चपाती छान असं आणि मसाले भात एक नंबर टेस्ट येते. तुम्ही पण ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.